नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, सर्वजण आपापली तयारी करून त्यांच्या त्यांच्या कामाला जात असतात. तितक्यातच मधू मोठी बॅग घेऊन येते आणि घरच्यांसमोर म्हणते की मला ना माझ्या आईकडे जायचं आहे, मला तिकडे राहायला जायचं आहे. आता राघव म्हणत असतो की मधू, असं अचानक आणि किती दिवसांसाठी चालली आहे तू? तर मधू राघवकडे पाहून म्हणते की राघव, मी कायमची चालली आहे. असंही माझा अपघात झाला म्हणून मी इथे होती. माझा जर अपघात झाला नसता ना तर मी तेव्हाच निर्णय घेतला होता की आपल्या दोघांचा डिवोर्स झाला आहे, त्यामुळे मी इथे का राहायचं, मी चालली आहे सर्वांना सोडून. आणि रडायला लागते. ती खूप नाटक करते इथे. सर्वजण तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. तर रुक्मिणी काकू म्हणतात की अगं मधू, तू असं सोडून का चालली आहेस? पण तुला कोणी काय म्हटलं आहे का? आणि कोणी काय बोललं असेल तर मला सांग, पण प्लीज तुझा विनू आहे इथे हे विसरू नकोस. मग आता मधू म्हणत असते की मला तुम्ही सर्वांनी खूप प्रेम दिलं, आतापर्यंत तुम्ही मला खूप सांभाळून घेतलं. आणि सर्वांची भेट घेत असते आणि म्हणते की प्लीज मला कोणी थांबवू नका, माझा निर्णय पक्का आहे, मला जायचं आहे. आणि राहिला प्रश्न विनूचा, तर विनूचा आणि माझं नातं संपलं आहे, त्याच्याशी माझं नातं नाही आहे आता. तरी आता सर्वजण तिला ओरडू लागतात. राजश्री, रुक्मिणी काकू सर्वजण तिला म्हणत असतात की हे कसं काय शक्य आहे? तर राजश्री ताई म्हणतात की अगं, आईचं आणि मुलाचं नातं असं तुटतं का? हे काय म्हणतेस तू? कोणतंही नातं तुटतं, पण आईचं आणि मुलाचं नातं कधीच तुटत नाही. आणि मधू, हे बघ, तुला जायचं असेल तर तुझा प्रश्न आहे, पण प्लीज तुला हे दरवाजा कायमचा उघडा आहे, तू कधी इथे येऊ शकतेस. त्यानंतर आता मधू जायला निघते आणि मधू मनात विचार करत असते की प्लीज देवा, राघवने मला थांबवायला हवं आहे, त्याच्याशिवाय मी कोणताही डाव खेळू शकणार नाही. आणि खरोखर तसंच होतं. राघव तिला पुन्हा आवाज देत म्हणतो की थांब मधू, जाण्या अगोदर मला तुझ्याशी बोलायचं आहे. आणि राघव आता मधूला थांबवतो. मधू खूप खुश होते, कारण मधूला ही 100% गॅरंटी असते की राघव मला काही करून थांबेल, म्हणून हे सर्व नाटक चाललेलं असतं, तिला इथून जायचंच नाही आहे. त्यानंतर राघव म्हणत असतो की हे बघ मधू, तू काहीतरी विसरतीयस, विनू शाळेत गेलेला आहे, तू विनूला न भेटता जाणार आहेस का? तो आल्यानंतर किती प्रश्न विचारेल तुला, अख्ख्या घरभर शोधेल, त्याला कोण उत्तरं देईल? तू त्याला भेटायचं तरी बघ ना, त्याला भेटून जा तू. त्यावर मधू म्हणते की मला राघव काय ना, विनू तुला वाटतं विनूला जर कळालं की मी हे घर सोडून चालली तेव्हा तू मला जाऊ देईल, म्हणून मला त्याला भेटायचंच नाही आहे, मला त्याला न सांगताच निघून जायचं आहे. आणि असंही मी थांबले तरी ते सिंधूला खूप प्रॉब्लेम होईल, म्हणून नको. तर रुक्मिणी काकू म्हणतात की अगं तुला काय वेडबीड लागले की काय, असं अचानक निर्णय घेतल्याने स्वतःच्याच मुलाला न भेटता जाणार आहेस का? मधू, तू इथून कुठेही जायचं नाही आहे, समजलं ना? तर राघव म्हणतो की सिंधूला काय प्रॉब्लेम? अगं सिंधूलाही कळतं की एका आईने मुलापासून दूर गेल्यावर काय दुःख होतं ते. आता सिंधू लगेचच म्हणते की हो बरोबर आहे मधुताई, मी तुम्हाला का काय म्हणेल, मला माहीत आहे ना तुमचा विनू इथे असताना तुम्ही तुमच्या आईकडे नाही राहू शकत. असं आईला आणि मुलाला कोणीही वेगळं नाही करू शकत, हे नातं तुटलेलं नाही आहे आणि प्लीज मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही इथेच थांबा. आता राघव पुन्हा आग्रह करून मधूला थांबवतो. मधू खूप खुश होते आणि म्हणते की राघव, मला माहीत होतं तू मला नक्कीच थांबवशील, मग आता विनूसाठी तरी मी इथेच थांबते, ठीक आहे. सर्वजण आपापल्या कामाला लागतात. तर इकडे मधू राघवला म्हणत असते की मला माहीत होतं राघव, तू मला विश्वास दाखवणार, तू माझा मित्र आहेस ना? राघव म्हणतो की हो, मला ना तुझ्याशी मैत्री तोडायची नाही आहे. माझं फक्त सिंधूवर प्रेम आहे आणि तुझं रायाशी लग्न ठरल्यापासून आपण फक्त मित्रमैत्रिणीच आहोत ना. मग एक मित्र एक मित्राला मदत नाही करू शकत का? हे बघ, मी कायम तुझ्यासोबत आहे मधू, टेन्शन घेऊ नकोस. आता मधू मात्र खूप खुश होत म्हणते की वा, मला हेच हवं होतं. म्हणजे आता मला कोणत्याही प्रकारचा डाव खेळायला खूप सोपं जाणार आहे आणि पुन्हा एकदा ती आता तिचं वाईट कृत्य करायला चालू करणार आहे. ती खूप खुश झालेली आहे. फायनली राघवने तिला थांबवलं आहे, पण तिचा चेहऱ्यामागचं सत्य काही वेगळंच आहे. ती नवीन नवीनच डाव खेळताना दिसणार आहे. पुढे आता राघव ऑफिसमध्ये जात असतो, पण त्याचं पाकिट राहतं म्हणून तो पुन्हा मागे फिरतो. तितक्यातच रेश्मा त्याचं पॉकेट द्यायला बाहेर येते आणि मग ती म्हणत असते ऋषभला की ऋषभ, मलाही ऑफिसमध्ये यायचं आहे. तर ऋषभ म्हणतो की का, पण काय झालं आहे? तर रेश्मा म्हणते की आईही कॉलेजला जातात, सिंधूलाही हॉस्पिटलचं काम असतं, तीही तिकडे जाते. आता घरात फक्त काकू आणि मीच, म्हणजे माझ्यावर कामाचं किती लोड येईल. ऋषभ म्हणतो असं काही नाही आहे, काकू जरी कॉलेजला जात आहे ना तरी ते सर्व काम आवरतात, सिंधूही सगळं करते आणि आल्यावर सुद्धा त्या करतात. मग तुझ्या एकटीवर कसलाही भार येणार नाही आहे, तर मग तू का काळजी करते? रेश्मा म्हणते की तुला माहिती नाही आहे ऋषभ, काकूंना मी केलेलं काम आवडत नसतं आणि मग काम चुकलं की लगेच त्या घरात आरडाओरड करतात, माझा अपमान करतात आणि मी काय लहान नाही आहे सारखं सारखं त्यांचं ऐकून घ्यायला. मला ना खूप कंटाळा येतो ऋषभ. ऋषभ म्हणतो की हे बघ, हे एकत्र खटलं आहे त्यामुळे थोडंफार तर इथे होणारच, थोडाफार वाद तर होतच राहील. आणि राहिला प्रश्न काकूंचा, तर त्यांचंही वय झालं आहे गं, त्यांनी सांगितलेलं काम ऐकत जा ना, कशाला इतकी काळजी करतेस? रेश्मा म्हणते की तुला काय जाते बोलायला, इथे किती अपमान सहन करावा लागतो तुला माहिती आहे का? आता ऋषभ म्हणत असतो की अगं मला एक अर्जंट कॉल आला आहे, मी निघतो रेश्मा, थांब नंतर बोलूयात. तो निघून जातो आणि तिथे मधू येते. मधू म्हणते की रेश्मा काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? मला माहीत आहे ऋतुजा ताई तिकडे गेल्यापासून तू खूप एकटी पडली आहे, पण मी आहे ना, तुला काहीही वाटलं ना तर माझ्याबरोबर शेअर करत जा. आता रेश्मा म्हणते काय आहे ना मधुताई, इकडे सर्वजण आता बाहेर जायला लागलेत आणि मी एकटीच असते, माझ्यावर किती कामाचा लोड येतो, त्यात काकूंचा स्वभाव माहिती आहे ना, ते किती अपमान करतात ते, काही एखादी गोष्ट चुकली की माझाच अपमान करतात आणि मी काय लहान नाही आहे, मला काय अक्कल नाही आहे का त्यांचं ऐकून घ्यायला. आता मधूला मात्र चांगली संधी भेटतेच. मधू म्हणते की वा, काय संधी साधून आली आहे, पहिला वार तर इथेच करायला पाहिजे. आणि मग ते आता रेश्माचे कान भरवत असते. रेश्माला ती म्हणते की ऋषभ अगोदर एकत्र बिझनेस करत होता, पण आता तर त्याचा सेपरेट बिझनेस आहे, म्हणजे त्याचा अर्धा हिस्सा तुला मिळणार आहे. मग कसली वाट बघते, का इतका विचार करते? कसं आहे ना, कुटुंब जर छोटं असलं ना तर आपण आपल्या मनाप्रमाणे काम करू शकतो. इथे तर कपल्सला स्पेसच मिळत नाही आणि कसं आहे ना, छोट्या घरात काम कमी असतं आणि कोणी ओरडायलाही राहत नाही. माझं म्हणणं कळते का रेश्मा तुला? मला ना असं म्हणायचं आहे की तू जर वेगळी राहिलीस ना तर कायमचं तुझ्या डोक्यातून सर्वांचं दुखणंच निघून जाईल. आता रेश्मालाही मधूचं म्हणणं पटलेलं आहे. रेश्मा म्हणते की तुम्ही बरोबर म्हणताय, छोट्या कुटुंबात कामही कमी असताना लोडही नाही राहणार आणि मी सुद्धा ऋषभला मदत करू शकते कामात. किती चांगला प्लॅन सांगितला हो मधुताई तुम्ही मला.
आता मधू म्हणत असते की हो, पण रेश्मा परत म्हणते की रिषभने ऐकायला हवं आहे. तुम्हाला वाटतं का रिषभ हे ऐकेल? आता मधू म्हणते की का नाही ऐकणार? जर एकत्र बिझनेस करत असतानाच त्याने माघार घेऊन स्वतःचा बिझनेस चालू करण्यासाठी काकूंसारख्या बाईची परमिशन घ्यायला किती कन्व्हिन्स करावं लागलं, तरी त्याला ते जमलंच ना, मग तुम्हाला कन्व्हिन्स करायला काय जाणार आहे? हे खूप सारखं त्याच्या मागे लागायचं. जोपर्यंत तो तयार होत नाही ना तोपर्यंत त्याला सारखं त्याचं डोकं खायचं आणि मग बरोबर तो नाईलाजाने तयार होईल म्हणजे होईल. आणि ही गोष्ट तुम्ही त्याला बोला आणि माझ्याशी शेअर करा. तुमचं बोलणं झालं ना की मला नक्की कळवा. आणि हसायला लागते. तर इकडे रेश्माला लगेचच खूप आनंद झालेला असतो. रेश्मा म्हणते की वा, काय प्लॅन आहे, मी जर एकटी राहिली तर खरंच मला कोणाचाही अपमान ऐकावा लागणार नाही. तर आता ती प्लॅन करणार आहे वेगळं राहण्यासाठी. पण मधूच्या मनात जे कपट आहे ते रेश्माला कळतच नाही आणि मधूचा स्वतःचा फायदा करायचा आहे म्हणून ती हा प्लॅन करत असते. तर हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये राजश्रीताईंसाठी सिंधूही कॉलेजमध्येच असते आणि तिथे दोन बायका त्या मुलांच्या फीजबद्दलच बोलत असतात की जे कोणी केलं आहे त्याच्यामागे एक बाई जबाबदार आहे. तर आता त्या दोघींचं बोलणं सिंधू ऐकते आणि म्हणते की तुम्ही त्या मॅडमबद्दल बोलत आहात का? मग त्या मॅडमला तुम्ही पाहिले का, कशा दिसतात त्या? तेव्हा आता ती बाई सिंधूला म्हणते की त्या मॅडमना मला मी जेव्हा हे काम करायला नकार दिला ना तेव्हा त्यांनी मला नोकरीवरूनच काढलं आणि ते इथे आल्या ना तेव्हा त्यांनी तोंडाला स्कार्फ बांधलेला होता आणि त्या व्हीलचेअरवर बसून आल्या होत्या. त्यांनी माझ्या हातात पैसे दिले आणि लगेच निघून गेल्या. आता सिंधूला डाऊट आलेला आहे. व्हीलचेअर म्हटल्यावर मधूच व्हीलचेअरवर बसायची हे सिंधूच्या लक्षात आलेलं आहे. म्हणजे हा प्लॅन शकुंतलेचा नसून शकुंतलेला हात मिळवलेला मधूचा आहे हे सिंधूच्या लक्षात आलेलं आहे. तर प्रेक्षकांनो, रत्न पारखींच्या घरामध्ये सिंधू ही गोष्ट सांगणार का? मधूचा चेहरा खरा समोर येणार का हेच आपल्याला पाहायचं आहे. तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ कशी वाटली जरूर कळवा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. पाहत रहा लग्नाची.